बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
चिमणी पाखरं डान्स अकॅडमी कुडाळ आणि उमेश यशवंत पाटील यांच्या वतीनं निर्मित तारका हा भव्य व्यावसायिक डान्स शो शनिवारी 13 सप्टेंबरला कुडाळ येथील प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या कार्यक्रमाचं मुख्य आकर्षण सुंदरी फेम सेलिब्रिटी नृत्यांगना दीक्षा नाईक असून त्यांच्यासोबत 14 प्रतिभावान नृत्यांगनांचे आकर्षक नृत्य सादर केलं जाणार आहे. कार्यक्रमाचे आयोजक आणि चिमणी पाखरं डान्स अकॅडमीचे संचालक रवी कुडाळकर यांनी नृत्य प्रेमींना मोठ्या संख्येनं उपस्थित राहण्याचं आवाहन केलं आहे.
आपल्या चिमणी पाखराचे सल्लागार आणि नेहमीच आमच्या चिमणी पाखराच्या मागे उभे राहिलेले सुनील बोगटे सर यांनी आपल्या सगळ्यांचं स्वागत केलं आणि मी पण आमच्या चिमणी पाखरातर्फे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. कारण जेव्हा जेव्हा आमचे चिमणी पाखराचा कसलाही इव्हेंट, कसलाही प्रोग्राम जरी असला तरी आपण पत्रकार बंधू मोठ्या संख्येने आपण उपस्थित राहता. अजून एक गोष्ट आता ही पुढे जाण्या अगोदर एक गोष्ट आता सांगते की एक ते दीड महिन्यामध्ये आम्ही एक कार्यक्रम घेतोय, गेट टुगेदर चिमणी पाखराचा. त्यामध्ये आपल्या सगळ्या पत्रकारांचा आम्ही एक सन्मान ठेवतोय. त्याच्यामुळे त्याचं निमंत्रण आत्ताच मी आपल्याला देतोय की आम्हाला ती एक संधी आपण द्यावी आणि आपण सगळेजण उपस्थित राहावं. तर येतोय मुख्य कार्यक्रमाकडे. जसं की सरांनी आता सांगितलं की चिमणी पाखरं डान्स अकॅडमीतर्फे आम्ही एक नवीन कार्यक्रम घेऊन येतोय, ज्याचं नाव आहे तारका. तर तारका हा शो आणण्यामागे आमचं कारण एकच आहे की आतापर्यंत जे आम्ही शोज केले किंवा आतापर्यंत जे आम्ही कार्यक्रम करत आलो ते एका लोकल लेवलवरती होते आणि आता काही 20 वर्ष क्लासला झाले, 21व्या वर्षात आपण आता येतोय चिमणी पाखराचा हा सगळा प्रवास करत. तर एक वेगळं काहीतरी पाऊल उचललं पाहिजे. कारण जसं की आता दीक्षा इंडस्ट्रीमध्ये काम करते आशिष पाटील सरांसोबत, लवकरच तिचा एक नवीन प्रोजेक्ट आपल्यासमोर येईलच. आणि तर अशा जर गोष्टी घडतायत किंवा एक लेवल आम्ही अप जातोय की एक पाऊल आम्ही वरती जातोय, तर अशा वेळी एखादा असा कार्यक्रम असावा की जो कार्यक्रम एक व्यावसायिक दृष्ट्या त्या मुलांसाठी सुद्धा, त्यांच्या पालकांसाठी किंवा एक अकॅडमीसाठी सुद्धा खूप म्हणजे फायदेशीर ठरेल, जेणेकरून त्या मुलांनाही असं वाटेल की आता चल बाबा, एक मुलगी जर आपली त्या ठिकाणी जर गेली एक कलाकार, तर बाकीच्या कलाकारांनाही त्या ठिकाणी जाण्यासाठी सोर्स मिळावा. त्यासाठी हा कार्यक्रम आम्ही सर्वांसमोर घेऊन येतोय. आणि या संपूर्ण तारका शोचं जी टॅगलाईन आहे त्याचं नाव आहे नृत्याचा सुरेख प्रवास. या कार्यक्रमामध्ये आपल्याला विविध प्रकारचे नृत्य जे आतापर्यंत आपण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जसे शो झाले त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने एक वेगळा नृत्याचा प्रवास आपल्याला त्याच्यात पाहायला मिळेल. त्याच्यामध्ये बसवलेले डान्स असतील, कोरिओग्राफी असेल, लाईट व्यवस्था असेल, कॉस्ट्युम असतील किंवा रंगमंचाचा वापर असेल, या सगळ्या गोष्टी आपल्याला खूप आणि आपल्याला एक स्टोरी फॉलो होत जाईल की आपण नृत्यामध्ये बऱ्याच गोष्टी शिकण्यासारख्या आहेत, पण तरी सुद्धा जी आम्ही थीम घेतली आहे त्या थीम वाईज जे आम्हाला मांडता येईल ते आम्ही मांडण्याचा प्रयत्न करतोय.
आणि खरं तर हा कार्यक्रम करत असताना सगळ्यात पहिलं उभं कसा करायचा कार्यक्रम, कारण हा कार्यक्रम उभं करताना आम्हाला सगळ्यात जास्त हा मोठा प्रश्न होता, कारण याचं बजेट खूप मोठं आहे कार्यक्रमाचं. तर आता पण गेले 1.5 महिन्याची प्रॅक्टिस सुरू आहे. मग रात्रीचं जेवण, त्यांचं नाश्ता, कलाकारांचं, शिवाय कॉस्ट्युम, त्यांचं मेकअप, ह्या सगळ्या गोष्टी अगदी प्रोफेशनल घेतलेल्या. अगदी गाडी सुद्धा आमची आली आहे चिमणी पाखराची तारका शो साठी खास, जी आम्ही बाहेर लावली, आपण नंतर बघू शकता. पण हे सगळं आम्हाला देण्यासाठी ज्यांचा हातभार लागला ते सन्माननीय श्री उमेश पाटील या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्या मिसेस सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत आणि यांचा खूप मोठा आम्हाला हातभार लागला हा कार्यक्रम उभा करण्यासाठी. आणि फायनली हा कार्यक्रम आता उभा राहिला आहे आणि अगदी 2 दिवसावरती हा कार्यक्रम आलाय. म्हणजे 13 तारीखला संध्याकाळी 6 वाजता, 13 सप्टेंबर संध्याकाळी 6 वाजता मराठा समाज हॉल, जिथे आपण आता आहोत त्याच्या वरचा हॉल, संध्याकाळी 6 वाजता सगळ्यांसाठी आम्ही फ्री ठेवलाय, जेणेकरून आपण सगळेजण ह्या कार्यक्रमाचा आनंद घ्याल. कार्यक्रम सगळ्यांसाठी फ्री ठेवण्याचं कारण एकच आहे की हा कार्यक्रम एक भव्य दिव्य अशा प्रकारे बनवलाय जो सगळ्यांनी पाहावा, जेणेकरून हा कार्यक्रम बघितल्यानंतर अजून 10 ठिकाणी लोकांनी सांगावं की हा कार्यक्रम तुम्ही निश्चित बघा. त्याच्यासाठी हा सगळ्यांसाठी हा कार्यक्रम फ्री ठेवलाय, जेणेकरून लोकांना एक सुंदर कार्य. एरवी काय होतं की भरपूर तिकीट्सचे दर असतात, मग कधी कधी लोकांना ते मिस होतं, पण हा कार्यक्रम मिस होऊ नये हा आमचा प्रयत्न आहे. आणि या कार्यक्रमामध्ये टोटल दीक्षा नाईक सोबत अजून 14 कलाकार आहेत, ते 14 कलाकार इथे उपस्थित आहेत. थोड्याच वेळात त्यांच्याबद्दल पण सांगेन. पण असा हा सुंदर कार्यक्रम आपल्यासाठी आम्ही घेऊन येतोय, तर मला असं वाटतं आपण सगळेजण या कार्यक्रमाची प्रसिद्धी चांगल्या प्रकारे करावी असं सर्व पत्रकारांना विनंती करतो आणि थांबतो. Thank you so much.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.